आज लय बेकार रात्रीपासून पाऊस पडतोय आणि आता आम्ही चाललोय फिशिंगला. आमचा फिशिंगचा प्लॅन झाला अचानक, तर बघूया आपण वलगडीची मासे वलगण आले का नाही माहित नाही ते पण, तरी पण जाले वगैरे घेतलेत, पाक घेतलाय, फुल राडा करून लय मासे तिकडे मी दाखवतो तुम्हाला.
आमची पब्लिक बघा फक्त पब्लिक. ही आम्ही बिनकामाची धावपळ घेतली वाटी.
मुठ्या ना मुठ्या नाही,
तेव्हा मासं चोरत भेटलं री लपून लपून. ए यान काय यान काय
लय बेकार लय बेकार राडा आहे आमचा. त्याच्यात एक आपले जाले आहेत पाक आहे, आमची मच्छी ठेवायची जाली आहे सात आठ किलो एक एक जालीमध्ये अशा नऊ जाले आहेत.
हा बस झाल्या उल्या बस झाल्या.
म्हणजे सात.
कॅमेरा बघ ना लाग.
हा तो आता आपण निघालोय आणि व्हिडिओ करतोय Samsung Galaxy X twenty five ultra मध्ये आणि आपला आयफोन ठेवला घरी, तर लोकल मोबाईल मध्ये सध्या व्हिडिओ चालू आहे. तरी ऑलरेडी गाडीमध्ये बसलोय आपल्या.
ही गाडी आहे आमची, बारक्यामाने गाडी घेतली नवीन.
गाडी निघाली आता, गाडी निघाली आता,
ड्रायव्हर आहे
माणूस आमचा पर्सनल ड्रायव्हर ठेवतो. सांग रे.
याचा करे खेळ
ह्यो आमचा किंग फिशर आहे, किंग फिशर.
किंगफिशरला.
हे काय कसं म्हणता दुर्वा इकडं बघ. ही आमची दुर्वा आहे. तिच्या अंगाला मांस ना म्हणून मास धरायला आल्यावर खाऊन तर येईल तरी नाही. तिच्या अंगाला मांस येतं काही काही नाही.
असं दे, असं दे. थांब का लिंक घेतलं आहे का झालं?
नुसतं नीट कर त्याला. फंट्या.
जे विधीचा फेवरेट फंड आहे.
तो तीन पंट्यान रे.
एक गावठी मासा आहे.
तीन पंट्यान.
आता
ए मी चाललो रे. ए दुर्वा चल.
काय तुम्हाला मस्त भेटले.
अक्का वल खाली.
दिसा बारीक आहे ना, नको ते परत गोला करा.
तर इथनं मधनं पाणी असलं तर परत इकडच फिरायला लागेल.
पाणी असेलच.
पाणी लय आलं आता, आता पण जास्त मगाची पेक्षा.
ए बाप मामा झुमकेले लांबशीन दाखव बघते. कार पिशवीत ना कार.
पिशवीत ना काढायला लागणार नाही तर जीव भेटत मात ना.
अरे एक तर कार ना.
एक ना तुला चार पाच काढून दाखवतो पण गेली ना एक किलो में तो वीस रुपये की किलो. ये देखो डेढ़ किलो होगा ये शायद. Bye bye.
अजून कार.
रुक जा रुक जा बेटे, सब मिलेगा. ये देखो माल, देखो माल, माल असली है. कहीं पे जाओ ऐसा माल दिखेगा नहीं, मिलेगा भी नहीं. मानी का दुकान
त्याला
दुसरं दाखव काय मग व्हिडिओ काय दाखवलं तुम्ही? असेल दाखवलं का?
ये असली असली हम असली निकलते. नाद करा पण माणीच्या डुकराचा
आले विरू आहे ना भिसा पाडील.
मग त्याला मी उभा काढील, पाडील तर त्याला उभा काढील. अशा पाडीलच ओरिजिनल फिश बघा, ओरिजिनल आहे डायरेक्ट. आता धमाका असतोय आपला, आपण लोकल नाही, आपण ब्रँड आहे ब्रँड. आणि बघा फक्त या एकदा उतरलो मैदानात तर आपला धमाका असतोय. फक्त इथून नीट सरू दे ना तर माझा धमाका फुटेल.
ए रोशन मामा
हे बघा आपला ब्रँड असतं माल, ब्रँड बघा माल ओरिजिनल आहे, डुप्लिकेट आपण वापरतच नाही.
प्लास्टिकचा.
प्लास्टिकचं ना फायबरचं आहे.
ए थांबे. पिल्लेवाली खेकडे मित्रांनो बघू शकता. थांब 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 दुर्वा थांब तशीच थांब. पिल्लेवाली खेकडे ही बघा पिल्लेवाली खेकड. पिल्ली घेऊन ये.
ते दाखव मासे.
बघा इथं खाऊया लागले.
ही काय नाव काय इथं?
हिचं नाव आहे मंजुला.
ए इथं डिटेल्स डिटेल्स डिटेल्स.
हिचं नाव आहे मंजुला.
तीन इंचाची मंजुला आहे.
हा, इथं पिक्चर काय पिक्चर?
नुसते काटे असतात ना, टेस्टी नुसते.
हिचा फीचर तुम्हाला सांगतो नंतर.
त्याच्यात गाबोलीच भरलेलं आहे. पाण्यात टाकलं होती पोहते.
इथं पिक्चर.
सध्या पा पाच सध्या पाच सध्या पाच सांगतो नंतर फीचर सांगतो.
तो मोठा इंटरेस्ट. इकडे इकडे या साईडला, या साईडला.
ए तिची जात का होती?
होती आगरी.
पिक्चर.
ये फीचर ये फीचर इसका फीचर है, ये दो टाइम जेवता है और अपने को एक टाइम खाना देता है.
ए इसका पिक्चर क्या है?
ये देखो इधर भी
ए इसका रस्से का चव कैसा लगेगा?
इसका मीठा लगता है और मसाला डालेगा तो तीखा लगता है. ज्यादा नमक रहेगा तो खारा लगता है. इसमें बहुत फीचर है, ऐसा खाएगा उसमें चटनी के साथ खाएगा वैसा टेस्ट आएगा चटनी का. पूरा खाना है इसमें एक टाइम
अभी इन मछलियों को हम रिलीज कर देंगे.
कितना मछली मिला है अपन को एक एक राउंड में. सेकंड राउंड में देखते हैं अभी अपन को क्या क्या ये देखो रिलीज किया, अभी वो चला गया.
ए त्यांना रिलीज कर, रिलीज.
पाठवलाय ना तुला, पाठवला चुडा दाखव.
इकडे जवळ आण रे.
भवानी झालेली आहे.
बोनी बोनी बारका मग इथं घातलो ठेव.
जाऊ दे. भवानी झाले, शिवडा लावलेला आहे.
थांब ग, तसंच ठेव. अभी ब्रेक लेने का समय आ गए.
बोलो देखो,
वो निकाल उसको, निकाल.
ये देखो बोलो, ये देखो बोलो, एक बोलो है, ये देखो दूसरा का, ये दूसरा बोलो है, ये देखो दूसरा मासा है. आगे हम जाए तो बहुत ज्यादा पानी है.
तीन डायरेक्ट. किती सुंदर असा काशी मासा वाटला, काशी मासा, काशी मासा वाटला, काशी.
अरे पाच पॅकेट कुठे कशी?
तर मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्याला एक शिवडा भेटला. हा बघा, जवळजवळ तीन सव्वा तीन किलोच्या आसपास आहे. वजन करून दाखवेल नंतर तुम्हाला. फक्त वजन बंद असतं बघा. उसको बोलते हैं हमारे इधर बलक बोलते हैं.
इंग्लिश.
थांब, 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 सोडतो.
नको नको सोडू. अरे नको ना सोडू.
बघू.
थांब, सोड.
याला.
गाइस, इनको कुछ तो आलतू फालतू मिला, वाव मिला है बोल रहे हैं, कुछ वाव भी नहीं है, कुछ तो आलतू फालतू है, छतरी निकाल रहे हैं.
वाघ आहे ना, काय काय
तो काय म्हणजे आम्ही ना वाव मिला.
आईच्या गावात
बाबा.
पण ते मग बाबा
अरे व्हिडिओ दिसत एक त्यामध्ये येऊन बसलाय मग ते
काय येतं ना
मी सोडलेले कसं तुला कुठं होतं? आपण दोन पेटले बघ, एक टाकलं होतं.
हे सगळे सोडते कातो व्यक्त सगळ्या
अ, पण ते नको ना सोडू.
तू रागा
का?
बघतं का रे?
ए
पण
मला तर नको वाटला.
ये ये सो गाइस, ये कंप्लीट.
पंडा
तो गाइस, ये दूसरा कंप्लीट.
वावला रिलीज करतो ते रिलीज.
दाखव ना.
नको ना सोडू.
सो गाइस, ये दूसरा कंप्लीट.
एवढीशी वाव तरी काय गाव नाही बरं. ए वाव दाखव ब्रँड डायरेक्ट साधारण वाव कुठं आली?
अरे सोडलेले आठवत का बापाला महत्वाचं पाहिजे नाही विरू होता जर तो या करताना अक्षर मिळतो ना मी पण एक मेल बी करते मी एक राहिले तुला भेटली एकदम बारीक होता दोन एवढीच झालं.
ही पिल्ली आहे का बाई? अरे मरली पण तोंडाशी का नाही का? तो तोंड घे मागचा
तोंड नाही एवढं तोंड आहे आता थकली ना तरी पण आत्ता आपण डायरेक्ट तीन आता वरचं काट ना काट मग
का पण ते भाऊ कसं आहे ना मी इकडे ते
झाले ते आम्ही पटकन
दाखवतो व्हिडिओ मध्ये.
ए काय या
ए ये बघ, या घेतली तरी
मग काय?
अरे अशी आडवी कर आडवी मग ते
पुरा घे. उभी झाली उभी इथे ना चक्री ते आम्ही एक वाव मिलाय
अरे झिरो पॉईंट सिक्स होता झिरो पॉईंट सिक्स.
आम्ही एक वाव मिला याच्या साईडला का दुसरी पण ये देखो वाव है एक अच्छा साइज का वाव है. अच्छा साइज मतलब साढ़े चार किलो के आसपास रहेगा.
ए कटलं का?
और ये कटला देखो, ये रू है रू और दूसरा कटला है, और एक कटला है, ये देखो ये कटला है, दिखा था वो धोखे.
तेव्हा तेव्हा
अजून काय का बघ.
ये देखो कटला है.
तिथे का तर
उभे उभे घेतलं.
भाई लोग अपन को बहुत बड़ी मछली मिली है.
पण ते बघ.
ये देखो, ये पहला है.
आधा किलो के आसपास है.
ये दूसरा है, शायद दो ही थे.
बोल.
सो गाइज, आजची आपली मेहनत बघा, एवढे सगळे मासे मिळाले.
एक एजंट तिघांचं आहे.
डाकू डाकू दाखव, मरल दाखव.
मरण नाही, माय फेवरेट मछली. तुम्हाला माय फेवरेट माय फेवरेट मासे दाखवतो.
दांड्या. कोण?
नाही नाही निघणार.
अक्षय नाही.
सो गाईज, हे आपले फेवरेट मासे, हे बघा.
अरे डाकू दाखव, थांब ना, फोटो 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 दाख.
हम्म बोलो क्या बारका तुझा फेवरेट?
दांड्या.
ए,
आम्हाला पण.
सो गाईज, हे विधीचे फेवरेट मासे.
नको सगळं टाकू लगेच.
तुम्हाला पण
नाही, तिने तिनेच घेतले सगळे.
जेवढ्या आहे तेवढ्या ते तुला.
बुवा बुवा हुशार हो तुम्ही.
वाटा दोनशे रुपये.
क्वालिटी बघ माशाची.
ए, आपल्याला पण दे
ए हो तिकडे मांग हो.
हे बघ, मला ढकलते बघ. सगळं मिक्स, सगळं मिक्स.
सगळा मासा.
तरी पण तीसच पंटे असतील ना रे.
वाला भारी पण तो लागल्या वर्षी.
बागेत तुमची टाटली भरली.
ए भावा, टाटले उचल.
हे बारके आम्हाला नको काय.
सो गाईज,
हे हो काय जिताय का?
ने तुम्हाला.
या याला बाजूला काय.
दोन तीन मिक्स टाक.
नाही, मिक्स नाही भेटत.
ए, दोन तुला तीन घे, त्यातले दोन तीन.
अरे मध्ये नाका ना हात टाकू.
नुसतं पंटे.
गोपाला नको का पण ते?
नाही, तो मासा काय.
ते मी दिलं दिले.
दोन आणि तीन झाले.
ए, टाक दोन तीन. बस बस.
हा.
तीन चार पाच घेतलं.
आपण धमाका करतो, धमाका.
टाक अजून दोन.
पाच झाले.
बघ किती मोठं टाकलं रे, हुशार आहे.
आमचे तीन वाटणे.
ए, चुप.
वाव बघतो बघ तुझ्या.
कशा आणतो बघ वाव.
ए मांग दोन आणि त्यांना काय मग.
आलं नाही, पिशवी कमी झाली तरी.
जर अजून एक घेता
मोठं काय त्यातला करतो रोशन तू.
अरे दांडे कुठे आहेत मग?
उद्याच्याला माझा गाचे.
नाही, सगळं सेपरेट पडतो ना, प्रत्येकाला प्रत्येक मासा भेटेल.
मला काढलाय का?
असं बोलावं नको का मला हे दिलं आणि ते दिलं.
ए चिकलू,
थांब, किती वाटणे घरच्या?
तीन. अक्षर नको म्हणतो, दोनच.
चिकलू.
अक्षयला नको का? ए अ, आम्हाला बलोक नाही दिलं.
ते नव्हतं.
नको.
नाही, त्यांची बुवा आहे.
बाप मग तो डाकू उचल ना.
याची पण बुवा आहे सगळे माणसं.
नाही, असं आठव ठेव नीट, दिसला पाहिजे प्रॉपर.
मारील काटा.
नीट ठेव डोकाना, नुसतं सगळा चोमून ठेवले. काय तो
चार पाच किलो आहे.
याला तर काय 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 बोलत रे बिचाऱ्याला, त्याची इज्जतच नव्हती ठेवली
चार पाच किलो तरी होईल.
कुठला?
हे फिश आहे.
याला.
कारण
ए बघ बालू वायाला त्याला कोण आहे का?
बालू वाला बघ पागण कसली गाबोलीची करवल भेटली बघ.
ना वयाला भेट बघ ना बघ.
थांब थांब, नीट ठेव.
ए वयाला नुसतं मले नंतर असं फिरवायला
काय
कोण आहे?
लागतं.
वाटणी चल रही है यहाँ पे, तीन वाटणी होगा. एक दोन
दोन दोन
जाऊ दे ना, घेतो एक मला दे.
अक्षाला, दोन मला आणि दोन बारक्याला.
ये एक तेरा एक मेरा, दो तेरा दो मेरा.
बारक्याला सगळे मोठे आहेत त्याच्या बाबा आज
बारक्याला असं नाव नको घेऊ, मी बरोबर उचले. बारक्याला काय असेल बारीक बारीक चार आहे.
त्याच्या मोठी टाकली नऊ, हे त्याच्या लावलीच नाही.
दे रे, एक किलोची टाक, बारक्या वाचन किलोची टाक.
चिकू तुला किती मोठे पाहिजे?
ए
दोन ती दिला नाही जा.
हे मोठं घेतलं बरं नी.
घेऊ दे घेऊ दे.
तुम्ही खायाल आता, आम्ही खायला असं नाही.
रातची जाऊन बिसट टाकून देतो पोरांना सकाळचे उचलायला.
अरे एक काम कर ना, यावर वाटणी करा वेळ उडव, भेटतील तेवढं भेटतील. नको बाबा, मांग होतो चिंबोरे टाकायच्या याला एकटाच होतो.
एक काम करू का, एक का ए एक काम करूया, तिघ जण उजवूया, जो उजवल त्याला सगळं.
सटासट टाकले तुम्ही चिंबोरे जोर भेटलेलं तर. हो नाव उजवलं गार होईल,
उज्ज्वल म्हणजे
म्हणजे ते असं
गार परत नाव उजवलं तर.
अच्छा
हा हा
एक दोन तीन,
त्याला उजवत होतो.
हे रोशमो हातकार दिसा नाही, नीट टाक.
एक दोन तीन, तर टाकताना घे ना. एक दोन तीन,
पण दुसरा राहिला दोन आहे ठेवले तीन.
एक दोन तीन,
मी नाही ठेवले नाही संचितातून घेऊ मले
तीन तीन दोन.
ती वाव मान ठेव, सांगता दीत मी धरले.
वाव आम्ही सोडलेली.
मल्यांची केले वाटणी.
दाखवू कोणला येतं
दाखवचे पण तीन तुकडे करा.
तुला रे?
माना वाव ठेव.
बाबांचे जास्त करायला.
दे ना त्याच्यात विधीच्या ह्याच्यात.
देतो ना मला. यो मला कारलाय का वाटा तो तुला
हा
कारवली दे माना.
कारला सर.
ए तो तो दे ना मला, त्यात अंडे असतील त्या दे ना मला.
नको करा.
घे काट्या आहेत त्यात.
काटाय ना अंडा अंडे नाही घ्यायचे.
वाट बघ महिनाभर खातील.
पिशवी आणजा ना.
दुर्वा एक पिशवी आण.
एक बलोक कमी आले.
क्रिशा मागव ना.
एक प्लास्टिकची पिशवी आण.
मावशी हात कर.
अरे याच्यात टाकेच नाही तो तिकडच
मग मोज यावर वजन कर, कुठला मासा जास्त आलाय बघ.
वरती ठेवून मला आलाय माझा तो एक डाकूच होईल मोठा आणखी.
डाकूची खाशील ना तू ग्रेव्ही बनवून.
गाबोलीची दे मला आता एक त्यातली.
ही बघ.
बघ साला.
अरे डाकू डाक
ए ही घे चल.
घे भावनाला ठेवलं.
हा, ती राहू दे तिला पांढरी.
दे पिशवी चल.
का टाकली ना.
ये वय इकडे उतरला आवडा.
ए किती मिक्स झाले.
ए ती वाव मला ठेव सांगता तीच.
हो बाबा.
वाव जर गेली.
व्हिडिओ चालू आहे का?
चालू आहे.
ऍक्शन दाखव व्हिडिओ कसा पोलीस पोलीस फोन करतो बघा मित्रांनो.
बरीच पण ना ह्यो माझा सांगितला पहिला आणि घेतला हाती आणि टाकून.
हा
घे यातलं यातलं घे यातलं घे.
नाही मिनिट मिनिट वाव टाकलेली बाबा.
साला त्याच्यात टाक.
म्हणतो ती एकच बलक दिसत.
ए किंग फिशर हमारा किंग फिशर इकडे बघ.
ते बघ.
हे दे याच्यात टाक.
एक दोन.
आके आणशील ना दोन उद्या पाहिजे सकाळी दाखव.
ए रोशमा इंडकर.
दाखवून बोलवला मला. चांगली तरी कुठे हे दे, सर्व.
दाखव बोलवला रोशन मला जागेवर.
ए गोपाल मामा शिकारी आहे का?
पिशवी दे.
ए आणली ना पिशवी?
पण ते नाही पटत त्याला.
आणि पिशवी आणली, पिशवी वगैरे.
ह्यो तर जसं काहीतच असेल.
नाही अण्णा खाईल ना.
मग
बाबा दोन पंप फ्राय केले तसं.
हो तो काही नाही.
आम्ही गेलो तर दोन पंप फ्राय केले त्या ना सोमवार नाही
बुधवारी.
उद्या उपवास, उद्या पण उपवास याला.
खायच ना रे.
उद्या पण मंगळवार.
अरे पिशवी आता ना फुगतील माणसं.
इंडकर इंड.
तर मित्रांनो आजची व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मग आपली आजच्या पहिल्याच पावसाची पहिली वाटणी एवढे वाटा आलाय. अं, भरपूर प्रकारचे मासे आहेत.
वाव दाखव.
वाव आहे, बलोकी आहे, खवली आहे, फंटूस आहे, अं, हिला दांडोशी बोलतात, दांडी बोलतात.
पेन्सिल.
आणि हे वागले आपला मली मासा वलगणीचा बादशाह.
कटलं दाखव कटलं.
आणि एक कटले आहेत तीन तीन किलोचं.
कटलं दाखव.
या टाईपचे सगळे मासे आहेत आपले. तर अं, भेटू असाच पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय.
अरे तिकडं शेतांच्या भेटतील तिकडं.